Ambernath मध्ये भर दिवसा एका महिलेची चाकून भोसकून हत्या करण्यात आल्याची घटना घडली आहे. हुतात्मा चौकाकडून स्टेशनकडे येणाऱ्या साईबाबा मंदिराच्या रस्त्यावर ही घटना घडली आहे. एक महिला आणि पुरुष असे दोघे जण साईबाबा मंदिराच्या शेजारीच पायऱ्यांवर बोलत बसलेले असतानाच अचानक त्यांच्यात वाद झाला आणि पुरुषानं महिलेच्या पोटात चाकू भोसकून तिथून पळ काढला. त्यानंतर तिथे जमलेल्या लोकांनी या महिलेला तातडीनं जवळच्या एका खासगी रुग्णालयात नेलं, मात्र तिथं तिचा दुर्दैवीरित्या मृत्यू झाला. या घटनेनंतर पोलिसांनी तातडीनं तपासाची चक्र फिरवत हल्लेखोर इस्माला ताब्यात घेतलं असून त्याची चौकशी सुरू आहे. भर दिवसा घडलेल्या या हत्येच्या घटनेमुळं Ambernath शहरात खळबळ उडाली आहे.
पहिलं तिला चाकू मारायला गेला, मी बोलायला गेली, का रे बाळा मारतो तिला चाकू, काय झालंय? हे बोलतो तुला बी खलास करत, डायरेक्ट असा बोलला. हा? तेवढंच माझं पोरगा आलं, म्हणलं जा रे बाबा सोडो ते याला
त्या बाईला उचलून
थांब जरा, थांब.
ते हे आहे, याला मा ह्याला बी मारला असं. मी म्हणलं बाबा पब्लिक नाही, कोण सोडवायला नाही, काय नाही साहेब, काय करणार?
कशाने मारलं?
चाकू, मोठा चाकू, हा मोठा खंजीर होता.
खंजर होता हे.
थांब रे जरा.
पहिले पोटात उपसलं होतं साहेब, मी स्वतः बघितलं डोळ्याने. मग मी म्हणलं का रे का मारतो?
बाईला दोन वेळा चाकू मारला साहेब. मी त्याच्यात आलो तर तो पळाला. तर त्याला काय बोललो, काय कशाला रे मारतो असं बोललो.
कुठं चाकू मारला?
दोन वेळा म- पोटात मारला त्याने, पोटात मारला.
कुठं मार?
मग लगे मी बोललो त्या बाईला मी रिक्षात टाकल्या इकडून.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.